फास्ट बोलू नये. तुमची फी किती असून तुम्हाला दिवसाचे किती कीर्तन असो, जठी पूर्णविराम असला तरी थांबायला पाहिजे. पण काही काही जणांना बिरेक लावणं माहीतच नसते. असे पयत निघतात जसं काही त्याला असं वाटते की सगळ्या गावाचे कुत्रे याच्याच मागं लागेल. आम्हाला मान्य आहे भाऊ, तुम्हाला दिवसाचे तीन कीर्तन असतात, तुमचे ते स्टेजवर फेटा बांधायला आले, तुम्ही त्याच्यावरूनच आमच्या लक्षात आलं तुम्हाला दिवसाचे तीन तीन आहे. पण तुम्ही जरा तर काही प्रस्तुती आपण जगद्गुरु तुकाराम महाराज रूपाने संत सांग वेगळं समुद्र वेगळं समुद्राची व्याख्या काही इथं काही पूर्णविराम काही अर्धविराम काही असते की नाही? शास्त्र असं आहे, पूर्णविरामावर एक मात्रा थांबायला पाहिजे, अर्धविरामावर अर्ध मात्रा थांबायला पाहिजे, नाही तर जलद नावाचा दोष लागतो. दुसरा दोष आहे स्तंभन. काही काही जणांना थांबा लागते इतकं माहीत असते, पण किती थांबा लागते हे काही माहीत नसते. ते इतके थांबतात असं वाटते मुक्कामी आला. प्रस्तुत या अभंगातून जगद्गुरु तुकोबा आहे भगवंताचं लेका तो पॅरिग्राफ ऐकायला दोन दिवस लागते, इतकं असते का? याला स्तंभन नावाचा दोष म्हणतात. तिसरा आहे स्खलित नावाचा दोष. स्खलित म्हणजे बोलताना अडखळणं, मी हा हा स्खलित नावाचा. हा जर दोष तुमच्यात अशीन, तुमच्या पोराईत अशीन, तर म्हाताऱ्या इथला नाही जमत आता तो, आता झालं गेलं ते काय, पोराईतला दोष जाऊ शकते. मध असते ना मध, रावणानं सांगेल उपाय, ते जर हातावर टाकून त्या पोराला रोज चाट्याला लावलं तर त्याची जीभ लवचिक होते, जमते. हा स्खलित नावाचा दोष. तिसरा आहे अपार्थक नावाचा दोष. अपार्थक नावाचा दोष त्याला म्हणतात, आलो आला कीर्तन आहे, मग कीर्तनाचा नियम काय, बोलण्याची नाही, आता देवाविना काय ते ते काय पाटील झालं का पोरीचं लग्न, पुढच्या पुढच्या वर्षी तारीख घ्यायला पाहिजे म्हणून. कोण्या गावात दिली पोरगी, लका त्याच्या घरी जाय, पण कोण्या गावात दिली, तिची फुई सासू कोण्या गावात आहे, ते सगळं घेणं विचारून तू हाव ना, रिकाम सोडलं ते कीर्तनात. तर याला अपार्थक नावाचा दोष म्हणतात. मोठ्या मोठ्या गाद्यावर बसेल लोक बाबा असे धंदे करतात काय. आमका आला आणि ढमका आला आणि भाऊ आले तव जाऊ दे, आपलं बोलणं सोडे, आपले बोलायला नाही, जाऊ दे तिकडे. आपलं काय चालू होतं, याला अपार्थक नावाचा दोष. हे काय वदतो व्याघात नावाचा दोष. वदतो व्याघात म्हणजे स्वतःच्याच बोलण्यानं स्वतःचं खंडन होणं. आणि असाच एक दोष आहे ज्याचं नाव आहे द्विरुक्ती नावाचा दोष. एकच शब्द नेहमी नेहमी आपल्या बोलण्यातून येणं. कैलास कैलास बगे बगे महाराज महाराज माल्या माल्या घरी घरी आले आले. तुम्ही काय म्हणसा, आजच्या आजच्या कीर्तनकाराच्या कीर्तनकाराच्या गोया गोया सरल्या सरल्या म्हणसान का तुम्ही? काहून म्हणसा? काहून की काम नसताना एक शब्द म्या दोन दोन खेप म्हटलं. तसं नाथ बाबा तुमचा मंत्र उघडा आहे, आम्हाला समजलं ना? उघडारे मंत्र म्हणण्यामध्ये उघडारे मंत्र उघडारे मंत्र दोन खेप का? तर एक शब्द डबल डबल म्हणूनही हे जरी खरं असलं तरी काही कारण आहेत, त्या कारण असले तर एक शब्द डबल डबल चालते. पहिलं कारण आहे पहिलं कारण आहे अभ्यासार्थे द्विरुक्ती. एखाद्या गोष्टीचा अभ्यास करायचा असेल तर एक शब्द डबल डबल चालते. सी ए टी कॅट म्हणजे मांजर, सी ए टी कॅट म्हणजे मांजर, सी ए टी कॅट म्हणजे मांजर. असं जर एखादा पोरगा म्हणत असेल त्याला मॅट म्हणायचं नाही, कारण त्याचा काय चालू आहे? अभ्यास. अभ्यासार्थे द्विरुक्ती. दुसरा आहे आदरार्थे द्विरुक्ती. तिसरा आहे अर्थभिन्नार्थे द्विरुक्ती. पहिल्याचा अर्थ वेगळा असेल, दुसऱ्याचा अर्थ वेगळा असेल, एक शब्द डबल डबल चालते. काम नाही काम नाही झालो पाही रिकामा. पहिल्या काम नाहीचा अर्थ वेगळा, दुसऱ्या काम नाहीचा अर्थ वेगळा. पहिल्या काम नाहीचा अर्थ होते काम नावाचा विकार माझ्या अंतकरणात नाही, आणि दुसऱ्या काम नाहीचा अर्थ होते देवाचं चिंतन सोडून दुसरं कोणतं मला काम नाही, म्हणून काम नाही चालते. आता काय जसं वाचाल तर वाचाल, पहिल्या वाचालचा अर्थ वेगळा, दुसऱ्या वाचालचा अर्थ. आणखीन एक आहे जय जय ओ शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवर्त आनंदे वर्षती. पहिल्या जयचा अर्थ वेगळा, दुसऱ्या जयचा अर्थ वेगळा. बोर नाही उरला ना बापा हो. हा, पहिल्या जयचा अर्थ वेगळा, दुसऱ्या जयचा वेगळा. पहिल्या जयचा अर्थ होते शत्रू परणमुखी करणात्मम जय. हा शत्रूची पाठ पाहणं याला जय म्हणतात. ज्याच्या संग भांडणं होत चालू होते तो पळून गेला, जय झाला का नाही? पहिला जय. आणि दुसरा जय फलसन्मुखी करणत्वम जय. हा फलाचं तोंड पाहणं यालाही जय म्हणतात. ज्याच्या संग भांडणं चालू होते तो पळून गेला, आणि ज्याच्यासाठी भांडणं चालू होते तो भेटला, याला जय म्हणतात. मग ज्ञानोबाराय म्हणतात मला दोनही जय माझ्या गुरुच्या कृपादृष्टीमुळे मिळाले. पहिला जय कामक्रोध विकारांची मी पाठ पाहिली, आणि दुसरा जय फलाचं तोंड पाहिलं, ज्याच्या देवासाठी चालू होतं तो देव मला भेटला, म्हणून जय जय हो शुद्ध. तसं उघडारे मंत्र, उघडारे मंत्र, पहिल्या उघडाचा अर्थ होते एवढा उघडा आहे कोणालाही चालते. पहिल्या उघडाचा अर्थ एवढा उघडा सकळ अशी येथे आहे अधिकार, आणि एवढा उघडा कुठंही चालते. आलं का लक्षात? लक्षात आलं का? हो का नाही? माणूस हलवा बाबा, असे पाहून राहिले जशी तुमची नाही पाचशे वर्षाची दुश्मनी आहे का? एवढा उघडा. मी अगदी व्यासपीठावर आहे, खोटा नाही बोलणार, तुम्ही यांच्या काकाला विचारा. मी आज भागवताचं सत्र महाराज मग चक्कर येत जात, मी खाली पडलो चक्कर येऊन, तर भागवताचं सत्र केलं नाही. डाळ दुखत जाय, आणि डाळ दुखल्या जाय म्हणजे चार चार पाच पाच गोळ्या डाळ दुखायच्या एकाच टाइमला घेतल्या, चक्कर आले खाली पडलो. आणि त्याच पाच गोळ्या आता आमच्या काकाले माहीत आहे. मला टेन्शन आलं, म्हटलं नाही घ्यावं तर ना डाळ दुखाव, आणि घ्यावं तर ना चक्कर यावं. काकाने गॅरंटी घेतली, महाराज टेन्शन घेऊ नका, काही झालं तर चार पाच कीर्तन करा, पण टेन्शन घेऊ नका, होतच नाही काही, कारण गजानन महाराजची कृपा आहे म्हणून आमच्या सप्त्यावर, आमच्या त्या सप्त्यात तसं काही होणार नाही. मग तोंड सुरुवातीला पडलं पडलं तर मला आमचे अं, घोंगटे बाबा तरी खालून दाखवत जात काहीतरी, मला ते अं, हा ते गोळ्या दाखवतात की बा हे घेता का. लेखाचं असं आहे, जर लयच अर्जंट काम पडलं तर चालते, नाही तर कीर्तनात गुळ खायला बी चालत नाही. बरेच जण वजन टाक्यासाठी घोटघोट पाणी बी पितात, तर ते नियमात बसत नाही. मग तोंड एवढं पडलं पडलं तरी मी मी मरत नाही ना एवढ्या सगळ्यांना. शान काही काही जण तर मुखवासच्या पुड्या खिशात ठेवतात बा. हो पाहिलं असू दे जाऊ दे, आपण बोलणं सोडायला काही बोलायला पुरत नाही.
हो ना, जास्तच बोललो की लोकांना राग येतात बा, त्याच्यानं आपण बोलत काही नसतो. काय सांगू राहिलो मी तुम्हाला? हा.